आणि ज्या भाकऱ्या आपण पाहतोय या पन्नास ते तीस हजार या एवढ्या भाकऱ्या या ठिकाणी सध्या दाखल झालेल्या आहेत. खरं तर मराठा बांधवांचं जी खाण्याची सोय आहे ती आता सध्या अ, चिंता ती मिटलेली आहे. आपण पाहतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी सध्या भाकऱ्या देखील दाखल झालेल्या आहेत. कारण खरं तर दोन दिवसापूर्वी मनोज दादा जरांगे पाटील यांनी देखील म्हटलं होतं की खाण्या अ, खाण्याची च- चिंता होते का, तर आता आपण पाहतो की जे मराठा बांधव आहेत, विदर्भातील असेल किंवा मराठवाड्यातील असेल, त्यांनी शिदोरी मार्फत या ठिकाणी वाशी सिडको एक्झिबिशन या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाखोंच्या संख्येने या शिदोऱ्या या ठिकाणी त्यांनी पाठवलेल्या आहेत. आणि त्या शिरोत अ, श- मधून आपण पाहतो की भाकऱ्या असतील, चपात्या असेल आणि त्याचप्रमाणे आपण त्या समोर ज्या दृश्यामध्ये पाहतोय की लोणचं असेल, असं विविध अ, लोणचं, मसाला असे विविध या ठिकाणी सध्या पाठवण्यात आलेले आहेत. आणि काही शिदोऱ्या आत्ता देखील आलेले आहेत. आपण पाहू शकतो की मराठा बांधव सध्या ते शिदोऱ्या खोलत आहेत, त्यातनं भाकऱ्या देखील काढत आहेत. खरं तर नवी मुंबईमध्ये कमीत कमी पन्नास ते साठ हजार जो मराठा बांधव सध्या वास्तव्यास आहे त्यांच्यासाठी आता खाण्याची जी चिंता आहे ती सध्या मिटलेली आहे. आपण पाहतो की जे मराठा बांधव आहेत ते मोठ्या एकजुटीने पूर्ण मदत करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.